Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. स्थानिक गुन्हे शाखा पथकातर्फे पोलीस स्टेशन हिंगणघाट हद्दीत दोन वेगवेगळ्या कार्यवाहीमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू व पान मसालाचा साठा वाहनासह 5,67,965 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याबाबत माननीय श्री अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा यांनी शासनाने प्रतिबंधित केलेल्या तंबाखू व पान मसाल्याची वाहतूक व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्याने त्या अनुषंगाने दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन हिंगणघाट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शुभम अरुणराव वैद्य, वय 31 वर्ष, राहणार वॉर्ड नंबर 2, भोजपुरा वॉर्ड, माणगाव तह समुद्रपूर याच्यावर मौजा माणगाव लेंडी नाला पुलाजवळ माणगाव ते शेडगाव चौरस्ता रोडवर सापळा रचून रेड केला असता नमूद आरोपी हा त्याचे एका पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा स्कॉर्पिओ क्रमांक MH 31 EA 7680मध्ये एकूण 25.205 किलोग्रॅम वजनाचा 52,965 रुपयेचा प्रतिबंधित तंबाखू व पान मसाला साठ्याची वाहतूक करताना रंगेहात मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून सदरचा साठा वाहनासह 5,52,965 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच त्याच दिवशी दुसऱ्या कार्यवाहीमध्ये आरोपी नामे पुरुषोत्तम वसंतराव भूते, वय 36 वर्ष, राहणार वॉर्ड क्रमांक 3, बँक ऑफ बडोदाजवळ वाघोली तह हिंगणघाट याचे राहते घरी रेड केला असता त्याच्या घरी 30 किलोग्रॅम वजनाचा 15,000 रुपयेचा शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखूचा साठा मिळून आल्याने तो सुद्धा जप्त केला. अशा दोन वेगवेगळ्या कार्यवाहीमध्ये एकूण 55 किलो 205 ग्रॅम वजनाचा प्रतिबंधित तंबाखू व पान मसाल्याचा साठा वाहनासह 5,67,965 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही आरोपितांविरुद्ध स्वतंत्र पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे भारतीय न्यायसंहिता व अन्न सुरक्षा आणि मानके कायद्याचे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांचे निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, रितेश गेटमे, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक ठाणे गुन्हे शाखा वर्धा यांनी केली.